नमस्कार. सध्या एकाच विषयाची चर्चा आहे महाराष्ट्रात, देशभरात, सोशल मीडियावर सुद्धा आपण त्याविषयीच बोलतो, ऐकतो आणि तो विषय आहे भारत पाकिस्तान यांच्यातल्या तणावासंदर्भातला. पहलगामचा हल्ला झाला आणि त्यानंतर भारत आणि पाकिस्तानातली परिस्थिती ही तणावाची बनली. कारणही तसंच होतं. निशस्त्र असलेले पर्यटक, सव्वीस पर्यटकांना या दहशतवाद्यांनी ठार केलं आणि त्यानंतर भारतामधून एक संतापाची लाट उसळलेली आहे आणि भारतातल्या प्रत्येक सामान्याला असं वाटतंय की आता पाकिस्तानबरोबर युद्ध करायला पाहिजे आणि पाकिस्तानला खूप मोठा धडा शिकवला पाहिजे. दहशतवाद्यांना पाठीशी घालणं, दहशतवाद्यांना लपवण्याचं काम पाकिस्तान वारंवार करत आलेलं आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त करायचं तर करायचं आणि त्यानंतर लपवायचं देखील, अशा प्रकारची विधानं पाकिस्तानकडून येतात. आम्ही दहशतवादी हल्ला केला नाही, आमच्याकडनं हा दहशतवादी हल्ला झाला नाही, आमचा यामध्ये कुठलाही सहभाग नाही, अशा प्रकारचा कांगावा वारंवार पाकिस्तानचं सरकार करतं, पाकिस्तानचं लष्कर करतं. पण यामध्ये अनेक पुरावे असे समोर आलेत, म्हणजे पहलगाम हल्ल्यानंतर तर अनेक असे ठोस पुरावे समोर आलेले आहेत की पाकिस्तान लष्कराचा या हल्ल्यामागे हात होता, त्यांचा या हल्ल्याला पाठिंबा होता. आत्ता जी पाकिस्तानमध्ये आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये तयारी सुरू आहे, ट्रेनिंग कॅम्प्स जे दहशतवाद्यांचे आहेत ते रिकामे केले जात आहेत, लॉन्चपॅड्स त्यांची रिकामी केली जात आहेत, सैन्य हे सगळ्या सीमा भागावर तैनात करण्यात आलेलं आहे, शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं जात आहे, वारंवार गोळीबार केला जातोय सीमेवर. हे सगळं कशाचं द्योतक आहे? तर हे सगळं याचंच द्योतक आहे की आधी तर दहशतवादी हल्ला घडवून आणायचा आणि त्यानंतर आम्ही काही केलं नाही, भारतच आक्रमक होतोय असं कांगावं करत अशा प्रकारे हालचाली करायच्या. आत्ता जी भारतानं पावलं उचललेली आहेत ती फार महत्त्वाची आहेत. सिंधू करारासंदर्भातला असेल, व्यापारासंदर्भातला असेल, आपली जी टेरिटरी आहे ती पाकिस्तानी विमानांना वापरायला न देणं या संदर्भातला असेल, पाकिस्तानची जहाजं ही आपल्या पाण्याच्या टेरिटरीमध्ये येणार नाहीत या संदर्भातला निर्णय असेल, असे महत्त्वाचे निर्णय घेतले गेलेले आहेत भारताकडून, जेणेकरून पाकिस्तानची कोंडी केली जाईल. आत्ता तर पाणीबाणीची परिस्थिती पाकिस्तानात निर्माण होईल यासाठी सुद्धा पावलं उचलली गेलेली आहेत आणि सिंधू करार स्थगित करणं, रद्द करणं हा त्याचाच एक मोठा भाग आहे. पण हे सगळं होत असताना दुसरीकडे आपण जर बघितलं बातम्यांच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियावर सुद्धा तुम्ही ऐकत वाचत असाल तर तुमच्या हे लक्षात येईल की एका बाजूला त्या दहशतवाद्यांना शोधणं, त्यांना कठोर शिक्षा होईल यासाठी प्रयत्न करणं, त्याआधी त्यांना शोधणं आणि त्या त्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत. का तर त्या दहशतवाद्यांना शोधून किंवा जे ग्राउंड वर्कर्स आहेत त्यांना शोधून त्यांच्याकडनं माहिती घेऊन किती पाकिस्तानचा सहभाग आहे, कशा प्रकारे सहभाग आहे याचे ठोस पुरावे भारत आपल्या हातात ठेवू इच्छितात, जेणेकरून आपण जेव्हा काही पावलं उचलू तर त्यानंतर कुठलाही देश किंवा पाकिस्तान स्वतः सुद्धा आपल्या भारताविरोधात काहीही बोलू शकणार नाही. आंतरराष्ट्रीय पातळीवर सध्या काय परिस्थिती आहे तर त्या परिस्थितीविषयी आज आपल्याला या व्हिडिओमधून थोडंसं समजून घ्यायचं आहे.
आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्याला कुठल्या कुठल्या देशांचा पाठिंबा आहे हे बघणं फार महत्त्वाचं आहे. आपण आर्थिक पातळीवर म्हणजे उत्क्रांती, क्रांती याच्या दृष्टीनं, अर्थक्रांतीच्या दृष्टीनं पावलं टाकतो आहे. भारत हा महासत्ता होण्याच्या मार्गावर आहे आणि असं असताना हा पाहे पहलगामचा हल्ला झाला. जर आत्ता म्हणजे वास्तव हे आहे की जर आत्ता खरं खरं युद्ध झालं, महायुद्ध झालं भारत पाकिस्तानमध्ये, तर त्याचा आपला आर्थिक स्तर जो आहे, देश पातळीवरचा भारताचा जो आर्थिक स्तर आहे त्याला नक्की फटका बसणार आहे. त्यामुळे आत्ता जी जनभावना आपल्या सगळ्यांच्या मनात आहे की युद्ध झालंच पाहिजे आणि पाकिस्तानला धडा शिकवलाच गेला पाहिजे, ते तितकंसं पटकन होईल, पटकन निर्णय घेता येईल असं नाहीये. अर्थात भारताची अशीच पावलं आपल्याला बघायला मिळत आहेत की एक मोठा धडा पाकिस्तानला आपण शिकवू, पण त्याच वेळेला या सगळ्या स्तरावर वरिष्ठ नेत्यांना, पंतप्रधानांना सगळ्यांनाच लक्ष ठेवावं लागतं आणि त्यामुळे एक साधारण देश पातळीवर काय परिस्थिती आहे त्याचा आढावा सुद्धा भारताकडून घेतला जातोय आणि तसाच तो पाकिस्तानकडून सुद्धा घेतला जातोय. सध्या जर आपण परिस्थिती बघितली तर चीन आणि तुर्कस्तान हे दोनच देश असे आहेत जे पाकिस्तानला मदत करतायत. पाकिस्तानला इस्लामिक राष्ट्र जी आहेत ती सुद्धा थेट थेट पाठिंबा देताना दिसत नाहीयेत. त्याच्याविषयी सुद्धा उदाहरण मी तुम्हाला देते. पण आत्ता आधी आपण बोलूया जे दोन देश पाकिस्तानला थोडे फॉर आहेत, समर्थनार्थ आहेत, त्या दोन देशांविषयी बोलूया. चीन चीन तर पाठिंबा पाकिस्तानला देत आहे, फुल सपोर्ट करत आहे आणि चीनकडे आर्थिक मदत सुद्धा पाकिस्ताननं मागितलेली आहे आणि ती खूप अब्ज डॉलर्सची मदत आहे, ती सुद्धा द्यायला पाकिस्तान थोडं पॉझिटिव्हच आहे, सकारात्मकच आहे. आता काय होतं येत्या काळात, चीन कितपत आणि कशी मदत पाकिस्तानला करतं या गोष्टी सुद्धा समोर येतीलच. त्याच्याबरोबर तुर्कस्थानचं एक युद्ध जहाज आहे, ते युद्ध जहाज हे कराचीपर्यंत पोचलं देखील आहे आणि कराचीच्या बंदरावर ते लागलंय युद्ध जहाज. हे तुर्कस्थानचं जे युद्ध जहाज आहे ते पाकिस्तानचा सराव सुरू असताना, युद्ध सराव पाकिस्तानचा सुरू असताना त्या सरावात सुद्धा सहभागी होणार आहे. त्यामुळे तुर्कस्तान सुद्धा पाकिस्तानला मदत करताना दिसत आहे. पण हे दोन देश सोडले तर त्याच्या व्यतिरिक्त मात्र इतर देश पाकिस्तानला मदत करताना दिसत नाहीयेत. रशिया भारताच्या बाजूने आहे. रशियाने आता एक मोठा युद्ध सामग्रीच्या संदर्भातला भारताबरोबरचा करार सुद्धा केलेला आहे. त्यामुळे रशिया आपल्यासोबत आहे. रशियानी रशियाच्या प्रमुखांनी खूप तीव्र शब्दामध्ये पहलगाम हल्ल्याचा निषेध केला आणि दहशतवादाचा समूळ नाश करण्याकरता आम्ही तुमच्या सोबत आहोत असं सुद्धा रशियाच्या दृ पद्धत म्हणजे रशियानं भारतापर्यंत पोहोचवलेलं आहे. याच्या पाठोपाठ डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेकडनं थोडी थेट भूमिका पटकन घेतली जाईल अशी शक्यता कमी होती, कारण आता डोनाल्ड ट्रम्प आहेत. पण डोनाल्ड ट्रम्प यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना फोन केलेला होता आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी सुद्धा थेट पाठिंबा भारताला दिलेला आहे. जो काही दहशतवादी हल्ला झाला तो अजिबात योग्य नाही आणि या दहशतवादाला कोणीही समर्थन देणार नाही, या दहशतवादाचं उच्चाटन झालंच पाहिजे अशी भूमिका अमेरिकेनं सुद्धा घेतलेली आहे. त्यामुळे अमेरिका सुद्धा इतका मोठा जागतिक पातळीवरचा देश सुद्धा भारताबरोबर आहे, भारताच्या पाठीशी आहे. आणि याच्या व्यतिरिक्त यू एन एस सीची एक परिषद झाली. यू एन एस सी म्हणजे एक पंधरा देशांचा समूह आहे आणि त्या समूहामध्ये व्यापार, आंतरराष्ट्रीय घडामोडी याच्याविषयी चे निर्णय घेतले जातात, याच्याविषयीचा संवाद होतो. पंधरा देशांमधला हा संवाद असतो आणि त्यामध्ये सध्या या यू एन एस सीचं जे अध्यक्षपद आहे ते ग्रीसकडे आहे. तर ग्रीसनं सुद्धा जेव्हा यू एन एस सीची बैठक झाली, आता रिसेंटली दोन तीन दिवसांमध्ये बैठक झाली, त्याच्यामध्ये ग्रीसनं सुद्धा पहलगाम हल्ल्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध केलेला आहे आणि बहुतांश देश म्हणजे पंधरा देशांपैकी तेरा देश हे भारताच्या बाजूने होते. पहलगाम हल्ल्याचा त्यांनी निषेध केला, तीव्र दुःख व्यक्त केलं आणि दहशतवादाचं समूळ उच्चाटन झालं पाहिजे या विषयावर हे तेरा देश एकत्र होते. फक्त चीन वगळता, चीन आणि पाकिस्तान हे दोन देश वगळता बाकी तेराच्या तेरा देश हे भारताच्या बाजूने होते. भारतावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र शब्दामध्ये त्यांनी निषेध केला आणि जर भारताला पाकिस्तानला सडेतोड उत्तर द्यायचं असेल तर त्यासाठी सुद्धा आम्ही पाठीशी आहोत असं बोललं गेलं. थोडक्यात फक्त मी तुम्हाला वाचून दाखवते की कोणते कोणते देश हे त्या पंधरापैकी कोणते देश हे आपल्या भारताच्या बाजूने होते. अमेरिका, रशिया, स्वीडन, फ्रान्स यांनी दंड थोपटलेला आहे, ते भारताच्या बाजूने आहेत. पाकिस्तानच्या बाजूने सध्या तरी चीन आणि तुर्कस्तान एवढे दोनच देश दिसत आहेत. मुस्लिम देशांविषयी आपण बोलत होतो की इस्लामिक राष्ट्र जी आहेत ती तरी पाकिस्तानच्या बाजूने असतील, तर तसं सुद्धा झालेलं नाही. Iran, U A E, Saudi Arabia, Qatar या देशांनी सुद्धा स्पष्टपणे कुठलंही समर्थन पाकिस्तानला दिलेलं नाही. पाकिस्तानकडून जी कृती झालेली आहे, दहशतवाद्यांकडून जी कृती झालेली आहे त्याचं कुठल्याही प्रकारचं समर्थन या इस्लामिक राष्ट्रांनी केलेलं नाही. त्यांनी तटस्थ भूमिका घेणं पसंत केलेलं आहे. काय नेमकं होतं यावर आपण लक्ष ठेवावं हे बघणं त्यांनी पसंत केलेलं आहे. पण जे महत्वाचे देश आहेत ते सगळे आपल्या बाजूने आहेत, भारताच्या बाजूने आहेत असं बघायला मिळत आहे. सध्या इराणचे परराष्ट्र मंत्री भारत आणि पाकिस्तानच्या दौऱ्यात, म्हणजे एक बातमी अशी पण आली आज की इराण मध्यस्थी करणार आहे पाकिस्तान आणि भारतामध्ये. तर खरं तर आता कितपत मध्यस्थीचा फायदा होतो, परिणाम होतो हे बघायचं आणि ते त्या त्या देशाचे प्रतिनिधी ठरवतील. पण इराण मध्यस्थीच्या भूमिकेमध्ये आहे. इराण या दोन देशांच्या प्रतिनिधींशी बोलणार आहे, आधी पाकिस्तानला जाणार आहे आणि मग भारतामध्ये येऊन भारताच्या मुख्यांशी सुद्धा बोलणार आहे.
सध्या आपण ज्या ज्या राष्ट्रांशी बोलतो आहोत, ज्या ज्या देशांशी बोलतो आहोत, देशांच्या राजदूतांशी बोलतो आहोत, तिथून तरी आपल्याला अत्यंत सकारात्मक प्रतिसाद मिळतोय, पाठिंबा मिळतोय. जर युद्ध झालंच तर आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्याला पाठिंबा असणं, मदत असणं फार गरजेचं आहे, जरी आपण अत्यंत बलाढ्य देश असलो तरी देखील. एका बाजूला आंतरराष्ट्रीय पातळीवर काय घडामोडी घडतायत ते मी आता तुमच्यापर्यंत पोहोचवत होते, पण त्याच वेळेला महत्त्वाचं हे आहे की सगळी जनभावना लक्षात घेता जे सगळे संरक्षण तज्ज्ञ अभ्यासक आहेत ते सुद्धा आता या घडीला म्हणतायत की जे काही पहलगाममध्ये घडलं त्याचा पुरेपूर उत्तर, त्याचा पुरेपूर प्रतिसाद आपल्याला दिलाच पाहिजे आणि अत्यंत एका मोठ्या ॲक्शननं पाकिस्तानला आता उत्तर देण्याची गरज आहे. येत्या काळामध्ये काय घडतं, किती वेळात आपल्या आपण हे उत्तर देतो का, आपल्याला असंच फक्त बैठकांचं सत्र आणि आर्थिक घडामोडी आणि व्यापार घडामोडी बघायला मिळतात, म्हणजे फक्त कोंडी करणं पाकिस्तानचं एवढंच आपण बघतो का एक मोठा ॲक्शन आपल्याला बघायला मिळते येत्या काळामध्ये? एक उत्तर पाकिस्तानला आपण दिलं जातं, आपला जो संताप आहे, जनभावना जी संतापाची आहे ती क्षमते का त्या एका उत्तरातून, हे बघणं महत्त्वाचं आहे. पण सगळ्या पातळ्यांवर लक्ष दिलं तर अनेक घडामोडी आत्ता घडतायत, त्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं घडतायत, त्या वेगवेगळ्या पातळ्यांवर घडतायत आणि त्यावर आपली अशीच नजर असणार आहे. ते सडेतोड उत्तर कधी भारत पाकिस्तानला देतं याचीच प्रतीक्षा आपल्या सगळ्यांना आहे.